Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
सगळ्यात आधी तर तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण आता आठ दिवसापूर्वीच आपले पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि म्हटलं चला, आपण प्रॉमिस केलेलं होतं तुम्हाला सगळ्यांना, मी प्रॉमिस केलं होतं की पाच हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यानंतर मी होम टूर देणार आहे. मध्यंतरी एक मी किचन टूर दिलेली होती, तर ती पण तुम्ही खूप त्याला छान असा प्रतिसाद दिला मला आणि खूप आवडली तुम्हाला सगळ्यांना. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होत्या आणि होम टूर द्या असं त्यांचं म्हणणं होतं. तर म्हटलं चला आज फायनली मी आता होम टूर देणार आहे तुम्हाला. आणि मला माहिती तुम्हाला सगळ्यांना खूपच आवडेल, कारण मला ना त्या किचन टूरच्या व्हिडिओ खाली खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की थोडं डिटेल सांगा, व्हिडिओ थोडा छोटा झालेला आहे असं. पण खूप तुमच्या कमेंट्स होत्या म्हणून म्हटलं चला किचन टूर तरी देऊन टाकूया. आणि आता मी प्रयत्न केलेला आहे की पूर्ण घर तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे, पूर्ण डिटेल असा होम टूर करणार आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि घराचं म्हटलं ना तर घर कसं ना की प्रत्येक गृहिणीच्या मनातला अगदी हळवा कोपरा असतो तो घर म्हटलं म्हणजे. आणि प्रत्येक गृहिणीला असं वाटत असतं ना की आपलं हक्काचं स्वतःचं एक घर असावं, म्हणजे ते छोटं असू दे मोठं असू दे कुठलंही, पण स्वतःचं असावं असं प्रत्येकीला वाटत असतं. आणि तसंच काहीसं आमचंही आहे. आणि एक छोट्या घरापासून आम्ही सुरुवात केलेली होती, एक two B H K flat आपण जो म्हणतो त्यापासनं, आणि बऱ्यापैकी होतं आमचं घर ते. त्यानंतर एक अजून थोडंसं पुढे गेल्यानंतर एक लक्झरियस फ्लॅटची आपल्याला वाटू लागली गरज की अरे आपण हे करू शकतो. आणि एक लक्झरियस फ्लॅटमध्ये राहण्याचं आम्हाला हे मिळालेलं आहे, सौभाग्य मिळालेलं आहे, ऑफकोर्स आहोंमुळेच ते. आणि म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, कारण व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या अँगलने तुम्ही बघतच असतात आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येकालाच कुतूहल असतं की बाबा आपल्याला काहीतरी आयडिया येतील आणि त्यामुळेच मग होम टूर मागितली जाते. आणि माझे जे ट्रू सबस्क्रायबर आहेत तर त्यांना कधीपासून इच्छा होती की होम टूर द्या ताई असं. तर चला पुन्हा एकदा आभार मानते आणि होम टूर पूर्ण बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि वेगवेगळ्या आयडिया मिळतील होम टूर बघितल्यानंतर. सो चला
तर चला आता आपण आहोत मेन डोअरच्या बाहेर आणि भरपूर अशी मोठी जागा मिळते मेन डोअरच्या बाहेर मला. तर असं बाहेर इकडे नेमप्लेट वगैरे आणि आम्ही सगळं ते करून घेतलेलं आहे. त्यानंतर बाहेर जे छोटे छोटे फ्लॉवर पॉट बघितले ते सुद्धा मी बनवून घेतले, त्याचा व्हिडिओ आहे तुम्ही बघू शकता चॅनलवर. त्यानंतर इकडची बाजू वरती अशी गणपती बाप्पाची मूर्ती, त्यानंतर आतमध्ये जाताना असा मोठाच उंबरठा केलेला आहे मी आणि आजूबाजूला ब्रासचे असे लक्ष्मीजींचे पावलं लावलेले आहेत. नंतर एंट्रन्सला इथेच हे असं बसण्यासाठी छोटंसं कुशन पण घातलंय, त्याच्याच खाली चपलांचं बुटांसाठी मी स्टँड करून घेतलेलं आहे आणि बाजूला छोटंसं हे कपाट केलंय, त्यामध्ये शूज वगैरे क्लीन करण्यासाठी जे काही वस्तू लागतात जेंट्सला तर त्या सगळ्या वस्तू त्या ठिकाणी मी ठेवत असते, म्हणजे इकडे तिकडे शोधायची गरज भासत नाही. त्यानंतर इकडे मोकळा असा ही एवढा म्हणजे जागा आम्हाला मिळते समोरच आणि इकडे एखादी फ्रेम वगैरे लावायचा विचार चाललेला आहे. आणि इकडच्या बाजूला जे सांता क्लॉज आहे ना तो पण मी बनवलाय, त्याचा शॉर्ट्स व्हिडिओ आहे चॅनलवर बघू शकता. त्यानंतर मध्ये आल्यानंतर इथे एक कमान आहे आणि कमानीच्या आतमधनं आलं की आपण मेन हॉलमध्ये पोहोचतो.
हॉलमध्ये आता थ्री सीटर सोफा समोरच ठेवलेला आहे, त्यावर मी एक पेंटिंग लावलेली आहे. आणि ऑफकोर्स आम्ही दोघं मिळून हे घर सजवलेलं आहे, दोघांच्या मताने, दोघांच्या सल्ल्यांनी आणि सोबतच आमचे आर्किटेक्चरसुद्धा. तर त्यांचं नाव न घेणं म्हणजे त्यांना <laughs> श्रेय देणं न देणं असंच होईल ते. बरेच आम्ही तिघं जणांनी खूप मेहनत घेतली या गोष्टींवर की कसं काय असेल ते. त्यानंतर इकडे थ्री सीटर सोफा म्हटलेच मी तुम्हाला आणि इकडच्या बाजूला हा टू सीटर सोफा, म्हणजे भरपूर होऊन जातं आणि दोन ते तीन बफी आम्ही ठेवले आहेत बसायला. त्यानंतर आता हे डोरच्या बाहेर कोण आलंय त्यासाठी ही स्क्रीन आम्ही लावून घेतलेली आहे. स्क्रीनवर आपण बघू शकतो की बाहेर कोण आलंय. बेल वाजल्यानंतर आपोआप आपल्याला दिसतं, असं टच करायची गरज नाही. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी केलंय. त्यानंतर आपण बोलू सुद्धा शकतो बाहेरच्या व्यक्तीशी. आणि अजून एक म्हणजे मोबाईलवर सुद्धा आपल्याला दिसणार आहे. जरी आपण गावी असलो, कुठेही असलो तरी सुद्धा मोबाईलवर आपल्याला दिसेल की आपल्या घरी कोण आलंय असं. तर त्यासाठी सेफ्टीच्या दृष्टीने आम्ही लावून घेतलेलं आहे ते. आणि हे सुद्धा मी बनवून घेतलं, याचा सुद्धा शॉर्ट्स व्हिडिओ आहे चॅनलवर. तर इकडे आता तुम्ही बघू शकता हे जे पार्टिशन आहे ना ते सुद्धा बनवून घेतलंय. इकडच्या बाजूला प्लेन आहे, खालच्या कपाटाची गोष्ट करते मी, आणि तिकडच्या बाजूला मी छोटे छोटे कपाटं करून घेतले म्हणजे स्टोरेज मला होईल म्हणून. आणि हे जे गोल्डन पार्टिशन आहे ना तर ते मोकळंच पाहिजे होतं आम्हाला, असं दाबल्यासारखं वगैरे नको होतं म्हणून. मग म्हणजे कसं आहे ना की बाल्कनीतनं हवा आली म्हणजे डायनिंगपर्यंत पोचली पाहिजे आणि डायनिंगच्या त्या खिडकीतनं बाहेर गेली पाहिजे, म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे, म्हणूनच आम्ही ते बंद वगैरे नाही केलं. त्यानंतर इकडे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली आहे आणि बऱ्याच काही शोच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. हे सुद्धा मी बनवून घेतले म्हणून एवढं तुम्हाला झूम करून दाखवते, त्याचा सुद्धा आहे व्हिडिओ बघायचा असेल तर. तर श्रीखंडाचा वगैरे डबा होता ना त्याचंच मी बनवले आणि क्ले वगैरे वापरून. तर हे झालं गोल्डन, इतकं छान दिसतं ना, तर थीम ठेवूनच आम्ही बनवलेलं आहे. त्यानंतर ह्या फ्रेम वगैरे बऱ्याच वस्तू अशा मॅच होतील असंच घेतलेलं आहे. पडदे, सगळ्याच गोष्टी अगदी बारीक विचार करून घेतलंय. आणि हे जे प्लांट आहेत ना तर ते आर्टिफिशियलच आहे, त्यांना काही आपल्याला काळजी घेण्याची गरज वगैरे नाही. दिसायलाही छान दिसतात, अगदी रिअल वाटतात आणि काळजी घ्यायची जास्त काही गरज नसते. एखादं स्प्रे मारला की छान असं क्लीन होऊन जातात ते. त्यानंतर इकडे आता हे टी व्ही युनिट वगैरे आहे आणि खूप बटबटीत नव्हतं करायचं आम्हाला, त्यामुळे मग फक्त टी व्ही लावलाय भिंतीवर आणि मंडाला आर्ट केलंय भिंतीवर आम्ही, जास्त बटबटीत नव्हतं करायचं. त्यानंतर ह्या ज्या आहेत ना मूर्त्या तर त्या आपण इथून आणल्या आहेत सावंतवाडीवरनं, मी बऱ्याच वेळा टाकलाय तो व्हिडिओ. त्यानंतर इकडे आता हे माझ्या मुलांचा फोटो आहे बालपणीचा आणि आमचा पण फोटो आहे, जुनी आठवण आहे ती. आणि इकडे असं छोटंसं शोकेश मी करून घेतलेलं आहे. तर वरती ज्या वस्तू ठेवल्या आहेत ना, गणपती बाप्पा, त्यानंतर लाफिंग बुद्धा, तर हे सगळे वस्तू फार जुन्या आहेत आणि ह्या वस्तूंना बरीच वर्ष झालेली आहेत, जवळजवळ वीस एक वर्ष झालेली आहेत. आणि त्यानंतर मग इकडे जे ताजमहल आहे ते आमच्या मोठ्या ताईने आणलं होतं ज्यावेळेस त्या गेले होते फिरायला. नंतर केदारनाथ इथून हे मंदिर आणलेलं आहे, तर ते पण दुसऱ्या ताईने आणलेले, ते सुद्धा ठेवले मी शोकेशमध्ये. आणि इकडे बऱ्याच काही काही वस्तू सावंतवाडीवरून आपण आणल्या होत्या, तुमच्याशी शेअर केलं आहे. ही हत्ती मी अजिंठ्यावरून आणलेली आहेत, ते सुद्धा वेगळे ठेवलेले आहेत. आणि ती पिंड मी बनवली, त्याचा सुद्धा व्हिडिओ आहे बरं का. पिंड दिसली का हत्तींच्या मधोमध अगदी पिंड आहे, तर महादेवांची ती सुद्धा मी बनवून घेतलेली आहे.
आणि खाली जी पेंटिंग बघितली ना ती माझ्या मुलाने केली, बहिणीच्या मुलाने माझी पेंटिंग केली, म्हणजे स्केच केले, सॉरी. तर इकडे आता टिपॉय दाखवते तुम्हाला डिटेलमध्ये. तर हा टिपॉय आपण असा ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे तो मूव्ह होतो आणि दोन सोफे असल्यामुळे दोघंकडे अगदी इक्वल असं आपल्याला म्हणजे चहा वगैरे किंवा काही ठेवलं तर दोघंकडे छान असं बसतं ते. म्हणजे मग तिकडच्या सोफ्यावर जे बसलेत ना त्यांना खूप असं लांब पडणार नाही आणि ज्यावेळेस कोणी नसतं त्यावेळेस मग मी असं त्याला फिरवून ठेवून देते, म्हणजे अडचण पण होत नाही आणि दिसायलाही छान दिसतं. तर असं काहीतरी आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो. त्यानंतर इकडे तुम्हाला माहितीच आहे बऱ्याच वेळा बाल्कनी तुमच्या ओळखीची आहेच. तर हा झुला मी आताच लावलेला आहे एक दोन महिन्यापूर्वी आणि त्याचा मी व्हिडिओ व्हिडिओ टाकलेला होता. तर बाल्कनी मोकळीच आहे, बऱ्यापैकी मोठी आहे आणि आम्हाला भरपूर अशी होते. त्यानंतर इकडे हे थोडंसं मी पाईप होता तर त्याला कव्हर करून घेतलेलं आहे. ही पण वेल नकलीच आहे आपली आणि ती लावून घेतलेली मी, तो चांगला नव्हता वाटत पाईप म्हणून. आणि हा जो जोकर आहे ना तो माझा खूप फेवरेट आहे, म्हणजे अगदी माझा राज दोन वर्षाचा होता ना तेव्हा हे ज्यावेळेस फिरायला गेले होते ना एम पीमध्ये, तिकडनं त्यांनी आणला होता आणि म्हणून मी तो बाल्कनीत लावला आहे. तर बऱ्याच अशा वस्तू मला खूप सवय सांभाळून ठेवायची. त्यानंतर इकडे आलो आहेत आपण डायनिंग एरियाकडे. तर इकडे आल्यानंतर हे कमळ तुम्हाला दाखवलंच होतं मी, ते लावून घेतले आम्ही डायनिंग एरियाच्या एका भिंतीवर आणि इकडच्या बाजूला हे मंडाला आर्ट भिंतीवर दिसतंच आहे तुम्हाला. त्यानंतर हे ड्रॉवर वगैरे आणि थोडंसं स्टोरेजसाठी मी कपाट वगैरे खाली करून घेतले. म्हणजे किचनमध्ये जे मोठे मोठे डबे वगैरे नाही मावत ते मी त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आता काही मी तुम्हाला दाखवणार नाहीये बरं का, फक्त इकडे आता दाखवते की हे स्विच बघा आमचे, तर स्विच पण असे वेगळ्या पद्धतीने करून घेतलेले आहेत, म्हणजेच आपण टच करून घेऊ शकतो. अगदी फ्लॅट आहे तर काही वरती वगैरे दिसत नाही आणि क्लीन करायला अगदी इझी आहेत. तर या ठिकाणी आता इकडून असा दिसतो डायनिंग एरिया आणि इकडच्या बाजूला डायनिंग एरियाच्या कोपऱ्यात सुद्धा एक मंडला आर्ट आहे वरती, ते बघू शकताय तुम्ही. आणि तिथे सुद्धा एक छोटं कपाट करून घेतलंय मी. त्यानंतर ही नादघंटा डायनिंगच्या खिडकीत आम्ही लावून दिलेली आहे, छान आवाज येतो. इकडे हे जे थोडेफार वापरातले भांडे लागतात मला, काचेची वगैरे किंवा याची क्रॉकरी सेट, म्हणजे सगळंच त्या ठिकाणी मी ठेवून देते, बरं पडतं डायनिंग जवळ जवळच्या जवळ घ्यायला. आणि खाली पण एक कपाट करून घेतलेला आहे, तर तिथे पण अशा वस्तू ठेवलेल्या आहेत मी लागणाऱ्या. त्यानंतर डायनिंगच्याच बाजूला इकडे या विंडोच्या तिकडच्या इकडच्या बाजूला देवघर करून घेतलेलं आहे, कारण अशी पूर्ण अशी जागा नव्हती देवघराला आणि एवढं मोठं घर असल्यावर आपल्या घरात तर देवघर पाहिजेच, देवाला तर मानाचं स्थान पाहिजेच घरात. आणि त्यासाठीच आम्ही अगदी व्यवस्थित एका बाजूला देव राहतील असं छान छोटंसं का होईना पण देवघर करून घेतलेलं आहे आणि त्या देवघराला माझ्या पद्धतीने मी सजवलेलं आहे. तर इकडे आता बघू शकताय आपण, नेहमीच मी व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असतात देवघर माझं, पूजा वगैरे मी ज्यावेळेस करते आणि व्हिडिओ टाकला की त्यावेळेस तुम्ही बघत असतात. तर असं काही आहे देवघर माझं. आणि बऱ्याच जणांना देवघर सुद्धा आवडतं माझं आणि त्याखालीच कमेंट्स येतात की ताई देवघर असा डिटेल व्हिडिओ वगैरे दा-, टाका म्हणून, होम टूरचा किंवा काय असं बऱ्याच वेळा येत असतात कमेंट्स. तर, अ, इकडे आता सगळं, अ, वरती देवघराचं आहे, खाली एक ड्रॉवर केला आहे नेहमीचे आपले अगरबत्ती वगैरे ते ठेवण्यासाठी, आणि त्याच्याच खाली एक मोठं स्टोरेज केलेलं आहे मी, त्यामध्ये सगळ्या देवाच्या वस्तू असतात, एकाच ठिकाणी मला सगळं मिळतं, इकडे तिकडे ठेवायची गरज नाही. त्यानंतर किचन टूरचा व्हिडिओ मी दिलेलाच आहे, पण तरी आता थोडंसं तुम्हाला किचन आता, अ, दाखवतेच. इकडच्या बाजूला फ्रीज आहे आपला, त्यानंतर इकडे मायक्रोवेव्ह आहे, एअर फ्रायर आहे, त्याच्याच बाजूला वरती मी क्रॉकरीसाठी असं कपाट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे ही चिमणी आणि त्याच्याच खाली आपली गॅसची शेगडी, एका बाजूला सगळं आहे. आता किचन ओट्यावर ना थोडासा राडा आहे, कारण ना, अ, लोणच्याच्या बरण्या वगैरे मी तिथेच ठेवल्या आहे आणि पाण्याचं वगैरे एक, अ, म्हणजे हे नसतं ना, पाणी वगैरे जाईल म्हणून मी एका बाजूला किचन ओट्यावरच ठेवलेलं आहे. त्यानंतर इकडे बघू शकताय तुम्ही, तुम्हाला जर का किचन, अ, टूरचा म्हणजे व्हिडिओ तुम्ही बघा, अजून डिटेल त्यामध्ये मी सांगितलेलं आहे, तर नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि अशा काही वरती, अ, कपाटी केल्या आहे, त्यानंतर खाली ट्रॉल्या करून घेतलेल्या आहेत मी आणि ही गॅसची शेगडी आतमध्ये जाणारी आहे. अ, वरती ठेवायची शेगडी म-, मी म्हणत होते, पण अहो म्हटले की, अ, आपण जरा ॲडव्हान्सच घेऊया, तर ती खाली ट-, टाकली तर छान वाटेल, त्यामुळे म्हटलं ठीक आहे. त्यानंतर, अ, इकडे ना, अ, किचन झालं की, अ, वॉशिंग एरिया पण तुम्हाला दाखवतेच. तर ह्या बाजूला बाहेर एक माझं, अ, वॉशिंग एरिया आहे, इकडून असं बाहेर गेलं की इकडे दरवाजा आहे आणि त्यानंतर हे सिलेंडर दोन माझे ठेवलेले असतात, कारण सध्या की नाही गॅसची लाईन वगैरे आलेली, अ, म्हणजे, अ, आलेली आहे, फिटिंग झाली पण अजून काही, अ, जोडलेली नाही आहे, त्यामुळे सिलेंडर ठेवायला लागतात. आणि सिलेंडरचे जे कव्हर आहेत ना ते सुद्धा मी शिवून घेतलेत बरे का माझे मीच, त्याचा सुद्धा आहे व्हिडिओ आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन बघू शकतात. त्यानंतर वॉशिंग एरिया असा काही आहे आणि, अ, तिकडे मी वॉशिंग मशीन वगैरे ठेवलंय, वरती स्टोरेज बनवलंय आणि वरती आपले कपडे असतात. आता ते काही दाखवत नाही तुम्हाला, वरती कपडे टाकलेत कारण मी. तर, अ, हे झालं किचन. आणि इकडच्या बाजूला आलो की हा डायनिंग एरिया आणि, अ, नंतर मग, अ, इकडे आपलं देवघर. अरे हो, ही फ्रेम दाखवायचीच राहिली तुम्हाला, ही सुद्धा मीच बनवलेली आहे, याचा सुद्धा व्हिडिओ आहे चॅनलवर. आणि, अ, ही हा की नाही काय दिवाळीच्या वेळेस मिठाईचा बॉक्स मिळतो ना आपल्याला, त्याचंच ते कवर आहे, त्यापासून बनवलेलं आहे. त्यानंतर इकडे आपण आलो की हॉल आणि किचन झालं, नंतर इकडे पॅसेजमध्ये आलो की इकडे आता आपलं, अ, हे बेसिन वगैरे इकडे आहे. त्यानंतर असा काही मिरर आम्ही लावलेला आहे, तुम्हाला लावून दाखवते. तर, अ, मिररमध्ये की नाही लाईट्स वगैरे लागतात दोन तीन प्रकारचे, तर, अ, इकडे बघू शकता तुम्ही, मी लावून दाखवते तुम्हाला. आणि म्हटलं तर जाऊ दे, दोन तीन प्रकारचे लाईट काही लावून दाखवत नाही, फक्त एकच लावून दाखवते तेवढा. तर, अ, दोन तीन र-, कलर त्यामध्ये बदलतात. आणि हे असा वेगळा शेप घेतलाय बेसिनचा वगैरे. त्यानंतर, अ, थोडासा म्हणजे, अ, स्क्वेअर वगैरे नव्हता घ्यायचा आम्हाला, असा, अ, स्क्वेअर म्हणण्यापेक्षा गोल म्हटलं चांगला वाटेल, तर म्हणून आम्ही राऊंड शेपमध्ये हा मिरर घेतला होता. आणि बाथरूम वगैरे आहेत ना जे मास्टर बेडचा आणि मुलांचं, त्या ठिकाणी आम्ही तसाच मिरर घेतला आहे मग आपला नेहमीचा डेलीवाला. आणि इकडे टॉयलेट बाथरूम आहे कॉमनचं. त्यानंतर हा गेस्ट रूम, तर गेस्ट रूम असा काही आहे. आणि गेस्ट रूममधलाही हा जो कॉट आहे ना तर तो फोल्डिंगचा आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकला होता आणि तो प्रचंड व्हायरल झाला होता, तुम्हाला खूपच आवडला होता शॉर्ट्स. आणि बऱ्याच कमेंट्स होत्या त्यासाठी की तुम्ही तेव्हाच मला खूप जणांनी सांगितलं होतं की तुम्ही होम टूर द्या, पण माझं टार्गेट पाच हजार सबस्क्रायबर होतं आणि त्यानंतरच देईन म्हटलं. तर आता झालेले आहेत आणि फायनली तुम्हाला होम टूर देते. तर बघा हा असा काही बेड आहे, खाली सोफा बनवून घेतला आहे म्हणजे जेणेकरून जर का कोणी आलं तर आपल्याला बसायला वगैरे बरं पडतं. इकडे माझ्या वस्तू पडल्या ज्या की मी आता तुमच्याबरोबर शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, ते मी कलर वगैरे करत होती क्राफ्ट त्यासाठीच. इकडे माझं शिलाई मशीन आहे. त्यानंतर ही विंडो, इकडनं व्ह्यू छान दिसतो. आणि इकडच्या बाजूला जे शिलाई मशीन ना त्याचा टेबल जो आहे ना तो कसा आहे फोल्ड वगैरे करायचा, तर त्याचा पण एक व्हिडिओ आहे टाकलेला, तो पण तुम्ही नक्की जाऊन बघा, आवडेल तुम्हाला आणि आयडिया येईल. कारण हे मशीन आतमध्ये जातं, अजून त्याचा मुहूर्त लागत नाही कारण ते येतच नाही ते लोकं करायला, त्याच्यामुळे पण मी दाखवेल जेव्हा काही होईल. आणि हे माझं जुनं मशीन आहे ते इथेच ठेवलेलं आहे आणि ते विकायचं पण आहे मला, कोणाला घ्यायचं असेल तर सांगा मला कमेंट्स करून. इकडे मोठाच असा वॉर्डरोब करून घेतलेला आहे कारण स्टोरेजचा खूप प्रॉब्लेम येतो आणि मला माहिती आहे ज्या घरात मुलं असतात ना तिथे खूप अशा वस्तू जमा होत राहतात, म्हणून मी स्टोरेज भरपूर केलेला आहे. आणि इकडच्या बाजूला कोठी वगैरे आपण ठेवू शकतो गव्हाची, तांदळाची, त्याच्या खाली असं म्हणजे कपाटामध्ये वॉर्डरोबच्याच खाली करून घेतलंय मी ते. तर इकडे आता बेड तुम्हाला काढून दाखवते, फक्त एक त्याला आहे कडीवरच्या बाजूला आणि हलका आहे तो, मी एकटी करून पण घेते म्हणजे काढून घेते पुन्हा लावून घेते, खूप सोयीस्कर पडतो. ज्यावेळेस गेस्ट वगैरे आले ना तर मस्त तीन जण आरामात झोपू शकतात, एवढा मोठा बेड आहे तो. आणि परत काम झालं की आपण वर लावून द्यायचं, रूम अगदी मोकळा होऊन जातो. काही कार्यक्रम वगैरे असला आपल्याकडे त्यावेळेस खूप छान पडतं. आणि सोफ्यावर बसून आपण गप्पा सुद्धा मारू शकतो, प्रत्येक वेळी बेड वगैरे काढायची गरज नाही. ज्यावेळेस रात्री झोपायचं असेल, गेस्ट आले असतील तेव्हाच आपण काढायचा, असं काही दिसतं मग. आणि वरती तो आकाशकंदील ठेवलाच आहे, त्याला जागाच नाही बरं का, त्याच्यामुळे त्याला तिकडेच ठेवलाय मी. तर असं काही दिसतो. आणि सध्या ही साधी बेडशीट टाकलेली आहे, एरवी असं गेस्ट वगैरे आले की मी मोठीच बेडशीट टाकत असते. आता हे three B H K flat असल्यामुळे ना मोठा व्हिडिओ होतोय आणि तो मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू शकत नाही तुम्हाला होम टूर, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये मी दाखवेल तुम्हाला. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. होम टूरचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही तेही मला कमेंट्समध्ये सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.